नमस्कार मंडळी, तर खास तुमच्यासाठी खोबऱ्याचे लाडूची रेसिपी घेऊन आलेली आहे. चवीला अगदी मार्केटसारखे आणि कमी साहित्यामध्ये अशा घरच्या घरी हे लाडू आपण करणार आहोत. तर फक्त 3 साहित्यापासून हे मार्केटसारखे लाडू तयार होतात. दिसायलाही पांढरे शुभ्र आणि जास्त ओलसर नसलेले असे हे लाडू अगदी मार्केटसारखे तयार होतात. तर तुम्ही बघू शकता लाडू असे मस्तपैकी आपले तयार झालेले आहेत. सजावटीसाठी वरून मी पिस्ता टाकत आहे, तर तुम्ही गुलाब पाकळ्या किंवा ड्रायफ्रूट असे टाकू शकता. तर असे मस्त आपले हे मार्केटसारखे हलवाईसारखे खोबऱ्याचे लाडू घरच्या घरी तयार होतात. तर हे लाडू मी कसे तयार केले आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. तसेच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. ही साखर मी घरीच मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. तसेच हे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. हा खोबऱ्याचा किस मी रेडीमेड मार्केटमधून आणलेला आहे. तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा किसून घेऊ शकता. तर एक वाटी खोबऱ्याचा किस आहे आणि अर्धी वाटी साखर आहे. त्यानंतर एक पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. त्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे. तर हे परतून घेत असताना याची काळजी घ्यायची आहे की याचा रंग बदलला गेला नाही पाहिजे. तर हे लालसर होता कामा नये. कमी गॅसवरती आपल्याला हलक्या हाताने हे खोबऱ्याचं किस परतून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. तर आता छान असा भाजून झालेला आहे. आता हे मी बाजूला काढून ठेवणार आहे. आता त्याच पातेल्यामध्ये एक चमचा परत तूप टाकलेला आहे आणि त्यामध्ये पिठी साखर टाकलेली आहे. आता या साखरेचा आपण पाक तयार करून घेणार आहोत. तर मी साखरसुद्धा थोडीशी परतून घेत आहे. 1-2 मिनटं परतून झालं की आपण यामध्ये अर्धा ग्लास दूध टाकणार आहोत. दूधऐवजी तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता. दूध जर आपण यामध्ये टाकले तर हे लाडू जास्त दिवस टिकत नाही, तर त्यासाठी तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता. तर आता साखर विरघळेपर्यंत आपण हा पाक तयार करून घेणार आहोत. पाक आपल्याला जास्त घट्ट करायचा नाही आहे, फक्त साखर विरघळून घेणार आहोत.
पाक करत असताना साखर आपण सतत ढवळत राहायची आहे. तर आता इथे साखर विरघळून झालेली आहे. यामध्ये आपण भाजून घेतलेला खोबऱ्याचा किस टाकणार आहोत आणि सर्व एकजीव करून घेणार आहोत. तर असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपण कमीच ठेवणार आहोत. आता हे छान मिक्स झालेलं आहे. तर एका प्लेटमध्ये हे सारण काढून घेणार आहोत. आता हे सारण आपण परत एकदा एकजीव करून घेणार आहोत. जर तुम्हाला सारण कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही साखरेचा पाक करून टाकू शकता. तर आता हाताने मी हे मिक्स करून घेत आहे. तर मिश्रण थोडं गरम असल्यामुळे हलक्या हाताने मिक्स करत आहे. तर छान आता मिक्स झालेला आहे. इथे मी खोबऱ्याचा किस थोडा बाजूला ठेवलेला होता. तर आता आपण या सारणाचे लाडू वळून घेऊ. अगदी सहज आणि सोपे असे हे लाडू वळले जातात. तर तुम्ही बघू शकता किती सहज असे हे लाडू वळले जात आहे. तर आपण हे खोबऱ्याचा किस जो बाजूला ठेवलेला होता त्यामध्ये हे लाडू छान घुसळून घेणार आहोत. तर दिसायलाही यामुळे छान दिसतात. तर याच पद्धतीने असे आपण लाडू तयार करणार आहोत. तर याच पद्धतीने तुम्ही ओल्या खोबऱ्याचे सुद्धा लाडू तयार करू शकता किंवा सुक्या खोबऱ्याचे सुद्धा. चवीला दोन्हीही अप्रतिम लागतात. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. तसेच याच पद्धतीने मी आता हे सर्व लाडू तयार करून घेत आहे.
तर आपले लाडू तयार झालेले आहे. वरून मी पिस्ता हे पावडर करून घेतलेले आहे आणि त्यावरती सजावटीसाठी टाकत आहे. तर तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा गुलाब पाकळ्या याची सजावट करू शकता. तर बघा किती सोपी आणि साधी अशी रेसिपी आहे. अगदी घरच्या घरी हलवाईसारखे हे लाडू तयार होतात. तर तुम्हीसुद्धा नक्की तयार करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसे झाले. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.